गॅप पडून राहिला. उचला वर, थोडं वर उचला. हा बस, द्या सोडून, बस बस. लागेल थोडं तिरपा लागेल.
ही कशी आहे दाताला जोड?
सहा सहा.
सहा सहा दाते ना?
हा, त्याची एकाचे पंच्याऐंशी हजार.
याची काय किंमत? सिंगल याचे पंचवीस पंच्याऐंशी का?
हा हा,
हा सिंगल आहे का? आणि जोडीचे काय होतील?
जोडीचे एक एक एकावन्न.
एक एकावन्न. फायनल कुठपर्यंत होईल?
फायनल होतील ना एक तीस पस्तीस पर्यंत टाकू.
एक तीस पस्तीसला. ही जोड
चार चार दात.
चार चार दात. काय किंमत?
त्यांची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये.
हा,
हे कसे
ते कडदात करता.
कडदात काय आहे?
हा, पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
कामाची वगैरे पुरी गॅरंटी ना? याची काय किंमत आहे?
त्यांची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये. मित्रांनो बघू शकता तुम्ही बैल lasalgaon bail बाजारामध्ये असे बैल तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. काय सांगितले यांची किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णवमध्ये काही कमी जास्त होतील ना?
मग होतील ना मग.
विजू भाऊ ना?
हा,
किती जोड्या राहते आपल्या lasalgaon बाजारामध्ये?
आपले पहिले घरी जिंकून जाते गुरुवारच्या दिवशी.
हा का? कुठलं कुठलं गाव तुमचं?
हा, दहा पंधरा बैल इडले lasalgaon. हा हो, राहता.
lasalgaonमध्येच का? घरी राहते का जोड्या कायम तुमच्या? तुमचा नंबर सांगा ना.
शहाण्णव झिरो चार सातशे तीन सातशे एक.
स- शहाण्णव झिरो चार सातशे तीन सातशे एक.
सातशे तीन सातशे एक. हा
दर रविवारी असे बैल जोड्या भेटून जातील ना?
हा, मग भेटा त्यांना.
ठीक आहे, ठीक आहे. हे कशी दाती? चार तास दात.
अरे आज पैसे नाही म्हणजे नोट चालू होती बाबा शेतात काय करा तुम्ही? अरे आमची नोट चालू आहे. काय करा बाबा आता?
कसे भाऊ दाती बैल?
होय, सहा सहा सहा
सहा सहा दात आहे का? सहा सहा दाती आहे.
काय म्हणे त्या आपले काय तक्रार काय बाबा शेठ तक्रार नाही काही नाही. आहे ना आता.
मामा कुठं?
हो किरण शेठ, अरे काय मा- मामा चालू तुला नोट होती तुझ्या हातात.
हे गिऱ्हाईक आपलं दोन मा- बैलच गिऱ्हाईक राव
काय माझा मामा शिकवी लागले.
आपले पाय वडा आपण दबायचं नाही, माझं मत असं नाही.
आता बोलावं असं. दोन दे बांधव अशी जाऊ दे. मामाला दोन दे बांध चल. चल मामा.